श्री गुरुदेव दत्तांचा नामस्मरण आपण करणार आहोत चला आजच्या या संध्यावंदनला आपण सुरुवात करूयात सर्वांना श्री स्वामी समर्थ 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 श्री सार्थ श्री सार्थ श्री स्वामी समर्थ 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 श्री स्मी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ महाराज की जय जय श्री गुरुदेव स्वामींचे नामस्मरण आपण एकशे आठ वेळेला केलेलं आहे आणि आता श्री गुरुदेव दत्तांचा आपण एक एकमाळ जप करणार आहोत चला तर सुरुवात करूयात श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्रीगुरुदेव दत्त श्रीगुरुदेवदत्त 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 श्रीगुरुदेव दत्त श्रीगुरुदेवदत्त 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 श्रीगुरुदेव दत्त श्रीगुरुदेव दत्त श्रीगुरुदेव दत्त シリグルデーバダッタ。シリグルデーバダッタ。シリグルデーバダッタ。シリグルデーバダッタ。シリグルデーバダッタ。シリグルデーバダッタ。シリグルデーバダッタ。シリグルデーバダッタ。シリグルデーバダッタ。シリグルデーバダッタ。 スリグルデールデッタ、スリグルデーバデッタ、スリグルデーバデッタ、スリグルデーバデッタ、スリグルデーバデッタ、スリグルデーバデッタ、スリグルデーバデッタ、スリグルデーバデッタ、スリグルデーバデッタ、スリグルデーバデッタ、スリグルデーバデッタ。

श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेवदत्त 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 श्रीगुरुदेवदत्त श्रीगुरुदेवदत्त दत्त श्रीगुरुदेवदत्त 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 श्रीगुरुदेव दत्त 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 श्रीगुरुदेवदत्त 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 दत्त श्री गुरुदेवदत्त श्रीगुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेवदत्त श्रीगुरुदेवदत्त दत्त श्रीगुरुदेवदत्त श्रीगुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्रीगुरुदेवदत्त

श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेव गुरुदेव गुरुदेवदत्त श्री गुरुदेव दत्त गुरुदेव गुरुदेवदत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त महाराज की जय श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय स्वामींचे आणि श्री गुरुदेव दत्तांचे आपण एक एक माळ नामस्मरण केलेलं आहे आणि आता स्वामींचा तारक मंत्र पाच वेळेला बोलणार आहोत चला तर स्वामींच्या तारक मंत्राला सुरुवात करूयात श्री स्वामी समर्थ निशंक हो निर्भय हो मनारे चंड स्वामी बळपाटी शिरे अतर्क्या अवधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील जिथे स्वामी पाय तिथे न्युन काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे भी ना भीला ना भी उगाची भीतोस ही भय हे पळू दे जवळ स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त विभूती नमन नाम ध्यानादतीर्थ तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ आठवी आठवीरे प्रचिती न सोडी कदा स्वामी जा घेई हाती अशक्य ही शक्य करते निशंक हो निर्भय हो मनारे, रे प्रवामी बळपाटी शिरे अतर्क अवधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय, तिथे न्यून काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना काळ नाने त्याला परलोकी भीती तयाला उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त कितीदा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्यानार्ध तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवीरे प्रचिती न सोडी कदा स्वामी जा घेई हाती अशक्य ही शक्य करतील हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाटी शिरे अतर्क्यावधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्युनकाय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे बिना काळ ना नेई त्याला पडलो कि ना भीती तयाला उगाची भितोसी भय पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त कितीदा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगु स्वामी देती लसाथ विभूती नमन नाम तीर्थ स्वामी आठवी रे आठ प्रचीती। न सोडी कदा घेयी घेई हाती अशक्य ही शक्य करतील हो निर्भय हो, मनारे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे वधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे भी ना ना त्याला पर की ही ना भीती तयाला उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देती लसात विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात मृतात हे तीर्थ घेई आठवीरे प्रचीती, प्रचिती न सोडी कदा स्वामी जा घेई हाती अशक्य ही शक्य करतील ल स्वामी निश्चंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे अतर्क्या वधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे नेऊन काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना काळ ना, ना नी त्याला परलो किही भीती तयाला उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देती लसात विभूती नमन नाम ध्यानार्ध तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडी कदा स्वामी ही हाती अशक्य शक्य करतील स्वामी श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वामींचा आपण पाच वेळेस तारक मंत्र बोललेलो आहोत आणि आता स्वामींची सद्गुरूंची प्रार्थना करणार आहोत चला तर सद्गुरूंच्या प्रार्थनेला सुरुवात करूयात सद्गुरुनाथा, हात जोडितो अंत नको पाहू सद्गुरुनाथ सद्गुरुनाथा हतजोडितो अन्तनकोपाहु उकुलुनि मनिचे हितगुजसारे वदकवनादा निशिदिनि श्रमसि मम हितार्थतु किति तु जिन देऊ हृदय वससे, परिणत दिससी कैसे तुझ पाहू सद्गुरुनाथा हात जोडी तो अंत नको पाहू उकलुनि मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ उत्तीर्ण नवे तुझ उप <coughs> उर्ण नवे तुज उपकारा जरी तनु तुज पाहु बोधुनि इह परनश्वर मनि उटला बाहु सद्गुरुनाथा हात जोडितो अन्तनको पू उकुलुनि मणि चे हितगुज सारे बद कवनादाह कोन कुठिल मे कार्य मम जनिकै साराहु करिम जैसा निर्भय निच्चल समसकला पाहु सद्गुरुनाथा हातोडितो अन्तनको पाहु उकलुनि मणि चे हितगुज सारे वध कवनादा अजान हत बल भ्रमित मणि चि तळमळकशि साहु निरसुनि माया अनुभ ू सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, पाहू उकुलुनी मनीचे हितगुज सारे बदकवना दाऊ श्री स्वामी समर्थ सर्वांना आपण सद्गुरूंची प्रार्थना केलेली आणि आता स्वामींची आरती करणार आहोत जयदेव जय देव जय श्री स्वामी समर्था आरती ओव्वाळू चरणी ठेऊ या माथा छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी जग उद्धारासाठी राया तू फिरसी भक्त वत्सल खरा तू एक होसी म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी जय देव जयदेव जय श्री स्वामी समर्था आरती ओव्वाळू चरणी ठेऊ या माथा ત્રિગુણ પર બ્રહ્મ તુઝા અવતાર પામર શેષાધિકાર જેથી જય દેવ જય દેવ જય શ્રી સ્વામી સમર્થા આરતી ઓવાળું ચરણી ઠેવ નિયા માથા દેવાદી દેવા તું સ્વામી રાયા નિર્જર મુનિજન ધ્યા ભાવે તવયા तुझसी अर्पण केली आपुली ही काया शरणागतता तारी तू स्वामी राया जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था आरती अघटित लीला करुणी जडमुड उद्धारिले कीर्ती ऐकून कानी चरणी मेलोळे चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले तुझ्या सुता लगे चरणा जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था आरती ओवाळू चरणी ठेवून समर्थ सर्वांना स्वामींचे नामस्मरण आपण एकशे आठ वेळेला केलेलं आहे श्री गुरुदेव दत्तांचे नामस्मरण एकशे आठ वेळेला केलेलं आहे स्वामींचा तारक मंत्र आपण पाच वेळेला बोललेलो आहोत आणि सद्गुरूंची प्रार्थना झालेली आहे श्री स्वामींची आपण आरती केलेली आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ आज आपल्या आज मी थोडीशी बाहेर आलेली आहे गावी म्हणून तुम्हाला हा सेटअप जरा वेगळा दिसत असेल फोटो वगैरे आणि मी तिथूनच लाईव्ह करत आहे चार पाच दिवस मी गावी आलेली आहे माझ्या माहेरी तर तिथला हा सेटअप आहे म्हणजे स्वामींचे मंदिर वगैरे आहे तिथे त्या घरामध्ये तर हा सेटअप आहे आपला जो नित्यसेवा आपण आपल्या घरात करत असतो ती मूर्ती ती फोटो वेगळा आहे आज मी थोडीशी बाहेर आली त्यामुळे मी इथून लाईव्ह करत आहे सर्वांना श्रीस्वामी समर्थ आणि आज आपल्याबरोबर दोन छोटे छोटे सेवेकरी सुद्धा सहभागी झालेले आहेत समर्थच नाव आहे त्याचं पण आणि मुलीचं नाव रिया सुद्धा आहे माझ्या भावाची मुलं आहेत हे समर्थ आणि रिया हे दोघं सुद्धा आज श्री स्वामी समर्थ यांच्या नामस्मरणात सहभागी झालेले आहेत आपल्यासोबत तर खरंच खूप छान आणि आज चार पाच दिवस आपण इथेच आहोत आणि इथूनच लाईव्ह करणार आहोत चला तर सर्वांनी श्री, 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 <laughs> श्री स्वामी समर्थ कमेंट मध्ये नक्की लिहा सर्वांना आज हा लाईव्ह कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा समर्थ थोडासा श्री स्वामी समर्थ बोल सर्वांसाठी श्री स्वामी समर्थ आणि ह्याच्यासोबत लाईक पण करा लाईक पण श्री स्वामी समर्थ सर्वांना श्री बघा किती छोटे छोटे सेवे करी स्वामींचे आपण घडवत आहोत आणि असंच आपल्या मुलांना सुद्धा आपण स्वामी सेवेत आणायला पाहिजे स्वामींची सेवा केलेली कुठेच वाया जात नाही स्वामींची सेवा करा आणि सेवे करी व्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आपले या लाईव्ह मध्ये झाला त्याबद्दल तुम्हाला सर्वांचे मनापासून धन्यवाद सर्वांना श्री स्वामी समर्थ तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा सेवा करा आणि सेवे करी व्हा धन्यवाद you <laughs>